घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. सातारा जिल्हा बँकेची वित्तीय शिस्त कायम ठेवण्याविषयी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालक मंडळाला दिल्या सूचना. जालन्यात प्रदेश काँग्रेसचे सहप्रभारी कुणाल चौधरी यांच्या उपस्थितीत पक्षाची विधानसभा निवडणूकपूर्व तयारी बैठक संपन्न. जिल्ह्यातल्या 5 इच्छुक उमेदवारांनी चौधरी यांच्याकडे अर्ज केले सादर. रायगड जिल्ह्यात रोहा बाजारपेठेत प्राप्तिकर अधिकारी असल्याची बतावणी करत एका व्यापाऱ्याची फसवणूक करणाऱ्या 3 तोतयांना अटक, आणखी दोघे फरार. बनावट सर्च वॉरंटसह 4 मोबाईल जप्त. गांधी जयंती आणि शास्त्री जयंतीचं औचित्य साधून अहमदनगर जिल्हा परिषदेच्या आवारातून अटल भूजल योजनेच्या रथाचं प्रस्थान. दुष्काळ टाळण्यासाठी भूजल व्यवस्थापनाच्या पंचसूत्रीबद्दल जनजागृती. ठाण्यात वागळे इस्टेट भागात व्यंकटरमणा फूड स्पेशालिटीज कंपनीत काल संध्याकाळी लागलेली आग विझवण्यात 5 तासांनंतर यश. रायगड जिल्ह्यात पोलादपूर तालुक्यात पळचील विद्यालयात स्वच्छ भारत ग्रामीण टप्पा 2 कार्यक्रम संपन्न. विद्यार्थ्यांनी परसबाग, गांडूळ खत प्रकल्प, रांगोळी आणि चित्रकला याद्वारे दिला संदेश. आणि चंद्रपूरच्या ऐतिहासिक महाकाली मंदिरात घटस्थापनेनं नवरात्र उत्सवाचा प्रारंभ. गोंड राण्यांनी 14व्या आणि 15व्या शतकात बांधलेल्या देवळात दर्शनासाठी 5 राज्यातल्या भाविकांची गर्दी.